दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी येवला तालुक्यातील मुखेड येथे संध्याकाळी सात वाजता पंचेचाळीस मेंढ्या मृत्युमुखी, अजून काहींची चिंताजनक परिस्थिती आहे. वंदना ज्ञानेश्वर गुमनर राहणार कानडगाव चांदवड तालुका व हौसाबाई अंबादास भगत राहणार महालखेडा यांच्या मेंढ्या चरणासाठी मुखेड तालुका येवला या ठिकाणी चरणासाठी गेल्या होत्या. मेंढ्यांना ताप व सर्दी असल्याने ते येवला येथील स्वामी समर्थ मेडिकलमधून औषध घेतले. मेंढपाळ असल्याने मेडिकलवरच्या कामगारांनी चुकीच्या पद्धतीने औषध दिल्याने गणेश भगत यांच्या पस्तीस आणि ज्ञानेश्वर गुमनार यांच्या दहा मेंढ्या चुकीच्या पद्धतीने औषध दिल्यामुळे दगावल्या गेल्या आहे. मुखेड येथील पोलीस पाटील मनोज दिनकर आहेर यांनीही भेट दिली व श्री भागवत झालटे यांना ज्ञानेश्वर गुमनार चांदवड यांनी फोन करून सविस्तर माहिती दिली. झालटे यांनी थेट चांदवड येथून प्रत्यक्ष मुखेड येथे भेट देऊन पाहणी केली व नाशिक जिल्हा पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर बी आर नरवाडे व धर्माधिकारी यांच्याशी फोनवरून संपर्क केला व आयुक्तांनी येवला येथील डॉक्टरांना पाठवून त्वरित पंचनामे करण्याचे आदेश दिले. संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत पंचेचाळीस मेंढ्या मृत्युमुखी पडल्या असून अजून काही चिंताजनक परिस्थिती असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे यावर काय कारवाई होणार? मेंढपाळ पस्तीस ते तीस चाळीस लोक येवला पोलीस स्टेशनला तक्रार करण्यासाठी गेले असता दोन अडीच तास गेले तरीही कोणत्याही प्रकारची तक्रार घेतली नसल्यामुळे त्यामुळे पोलीस स्टेशन तक्रार का घेत नाही अशी शंका मेंढपाळ यांच्या पुढे उभी राहिली आहे. सध्या दुष्काळ परिस्थिती असताना मेंढपाळांना सध्या कोणीही वाणी राहिलेले नाही, तरी मेंढपाळांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी वन्य प्राणी मित्र सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे. बघूयात सविस्तर.
आम्हाला म- प्रतिक्रिया ब- आम्हाला मेडिकल औषध आम्ही पाजल्यापासून येत आम्हाला घडलं.
आमच्या तीस मेंढ्या गेल्या.
तीस मेंढ्या गेल्या आमच्या.
तीस मेंढ्यांची आमची भरपाई पाहिजे. आम्ही ते मेडिकल मधून औषध आणल्यामुळे आमच्या एवढ्या मेंढ्या मरण पावल्या.
मग आता ही भरपाई कोणी द्यायला पाहिजे तुमचे?
मेडिकल वाल्यांनी दिली पाहिजे ना आम्हाला.
मेडिकलवाल्याच्या हलगर्जीपणामुळे तुमच्या आज या मेंढ्या दगावल्या.
या बाई, यो डबा आहे आमचा.
हां हां. काय काय नाव आहे त्या डब्याचं? Triple X.
या ना, आमच्या मेंढ्याचे निधन झालं.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, येवला.